हॅलो नमस्कार, मी प्रियांका स्वागत करते तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण ब्लाऊजची डिझाईन बघणार आहोत. सो व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, खूप सुंदर अशी डिझाईन बघणार आहोत. तर चला मग आजच्या या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर या ब्लाऊजची उंची आहे 13, तर त्यात मी 1 इंच ॲड करणार आहे 14. शोल्डर आहे आपला 5.5 इंच, मुंडा देखील आहे आपला 5.5 इंच. तर हा ब्लाऊज 32 साईजचा आहे, तर 32चा चौथा भाग करून घेतलेला आहे 8 आणि त्या 2 इंच ॲड केलेले आहेत 9 आणि 10. तर या 10मधून अर्धा इंच कमी केलेला आहे आणि खाली अशा पद्धतीने 9.5 इंचाला मार्किंग केलेले आहे आणि कमरेचं माप टाकून कटिंग करून घेतलेले आहे. तर मुंड्याला गोलाकार देण्यासाठी या काटकोनातून 1.5 इंचाला मार्किंग केलेली आहे आणि अशा पद्धतीने गोलाकार देऊन कटिंग करून घेतलेली आहे. तर गळ्याची मार्किंग करण्यासाठी बंद साईडने 2.5 इंचाला मार्किंग करायचे आहे आणि ब्लाऊजचा खोल गळा आहे 10 इंच. तर अशा पद्धतीने 10 इंचाला मार्किंग करायचे आहे आणि परत एकदा 2.5 इंचाला मार्किंग करून हा चौकोन आपल्याला आखून घ्यायचा आहे. तर मटका आकार देण्यासाठी खालच्या साईडने अशा पद्धतीने 2.5 इंचाला मार्किंग करायचे आहे आणि तिथून पुढे अर्धा इंचाला मार्किंग करायचे आहे आणि शोल्डरपासून 2.5 इंचाला मार्किंग करून परत एकदा अर्धा इंचाला मार्किंग करायचे आहे आणि अशा पद्धतीने हा आकार देऊन घ्यायचा आहे. तर आकार दिलेला आहे त्यावरती परत एकदा आकार देऊन घ्यायचा आहे आणि त्यावरतीच कटिंग करून घ्यायचे आहे. तर कटिंग करून झाल्यावरती हा आकार आपला परफेक्ट तयार झालेला आहे, बघू शकता. तर शिलाई करण्यासाठी ब्लाऊजचं पीस हे सरळ ठेवायचं आहे आणि त्यावरती हे अस्तर ठेवायचं आहे. तर पोटली बटनाचा वापर करून ही डिझाईन बनवणार आहोत. तर थर्माकोलचा बॉल्स घेतलेला आहे आणि ब्लाऊजचं पीस घेतलेला आहे. तर सुई धाग्याने अशा पद्धतीने हे पॅक करून घ्यायचं आहे आणि जे एक्स्ट्रा राहिलेला कपडा आहे आणि धागा आहे तो कट करून घ्यायचा आहे. तर सेम याच पद्धतीने मी बाकीचे पोटली बटन तयार करून घेतलेले आहेत. तर हे पोटली बटन अशा पद्धतीने ठेवायचं आहे, यावरती जसा आकार दिलेला आहे त्यावरती अशा पद्धतीने आतल्या साईडने ठेवायचं आहे आणि अर्ध्या इंचचं मार्जिन घ्यायचं आहे आणि त्यावरती शिलाई करून घ्यायची आहे. तर सेम याच पद्धतीने एक एक पोटली बटन घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने ठेवायचं आहे आणि अर्ध्या इंचचं मार्जिन सोडून त्यावरती शिलाई करून घ्यायची आहे. ज्या पद्धतीने आकार दिलेला आहे त्यावरतीच अशा पद्धतीने हे ठेवायचं आहे आणि शिलाई करून घ्यायची आहे. तर या डिझाईनचा खूपच सध्या ट्रेंड चाललेला आहे. तर वटपौर्णिमेसाठी तुम्ही जर साडी घेणार असाल तर या साडीच्या ब्लाऊजवरती ही डिझाईन नक्की तयार करून बघा, खूप सुंदर लुक येतो आणि पोटली बटन लावल्यावरती तर खूपच छान असं वाटतो. तर हीच डिझाईन मला अजून 3 कस्टमरच्या ब्लाऊजवरती बनवायची आहे. मी सांगितल्याप्रमाणे खूप ट्रेंड चाललेला आहे या डिझाईनचा, नक्की एकदा ट्राय करा आणि जास्त काय अवघडही नाही, खूप सोपी आहे. जे अगदी नवीन शिकत आहेत त्यांनाही सहजच बनवता येईल. सो पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला समजेल ही डिझाईन कशी तयार करायची. खूप सिंपल आहे, फक्त पोटली बटनांचा वापर करून आपण ही बनवत आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने निम्मा गळ्यावरती तर पोटली बटन लावून झालेलं आहे. तर सेम याच पद्धतीने अजूनही आपले पोटली बटन तयार करून घ्यायचे आहेत आणि लावून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने जर शिलाई केली तर खूप छान अशी फिनिशिंग येते, अजिबात बाहेरच्या साईडने पोटली बटन लावलेलं दिसत नाही, परफेक्ट असं लॉक होतं. तर तुम्ही देखील अशाच पद्धतीने पोटली बटन लावा. तर अशा पद्धतीने खूप सारे व्हिडिओज आहेत आपल्या चॅनलवरती ब्लाऊज डिझाईनचे, बाही डिझाईनचे, खूप सारे वेगवेगळे डिझाईन्स मी शेअर केलेले आहेत. जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच आलेला असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ देखील नक्की बघा.
आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि असे छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर अशा पद्धतीने ही शिलाई करून झालेली आहे. तर खाली कमरेच्या साईडने देखील अर्ध्या इंचाचं मार्जिन सोडायचं आहे आणि सरळ त्यावरती शिलाई करून घ्यायची आहे. आणि ही शिलाई करून झाल्यावरती जे एक्स्ट्रा राहिलेलं कापड आहे ते देखील कट करून घ्यायचं आहे. आणि या गळ्यावरती छोटे छोटेसे कट देऊन घ्यायचे आहेत आणि खाली कमरेच्या साईडने देखील छोटे छोटे कट देऊन घ्यायचे आहेत आणि हे कापड आपल्याला उलटं करून घ्यायचं आहे. तर हे कापड अशा पद्धतीने उलटं करून घ्यायचं आहे आणि या गळ्यावरती दापटीप टाकून घ्यायची आहे. जसं आकार दिलेला आहे तसंच त्यावरती शिलाई देखील करून घ्यायची आहे. तर उलटं करून झाल्यावरती पोटली बटन बघू शकता, खूप सुंदर असं तयार झालेलं आहे. तर हे कापड व्यवस्थित उलटं करून घ्यायचं आहे आणि यावरती दापटीप टाकून घ्यायची आहे. खालच्या साईडचं अस्तर वरच्या साईडला दिसणार नाही आणि हे पोटली बटन देखील एकदम व्यवस्थित असं शिलाई करून घ्यायचं आहे त्यावरती. तर ही शिलाई करून झाल्यावरती खाली कमरेच्या साईडने देखील शिलाई करायची आहे आणि साईडच्या कडेने देखील शिलाई करून घ्यायची आहे. तर अगदी कमी वेळात झटपट तयार होणारी अशी ही डिझाईन आहे. थोडासा पोटली बटन तयार करायला वेळ लागतो बरं का, पण शिलाई करायला काहीच वेळ लागत नाही. तर बघू शकता अशा पद्धतीने ही कमरेच्या साईडची शिलाई करून झालेली आहे. तर ह्या दोन्ही साईडच्या कडेने देखील शिलाई करून घ्यायची आहे आणि जे एक्स्ट्रा राहिलेलं कापड आहे ते देखील कट करून घ्यायचं आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने ही शिलाई करून झालेली आहे आणि जे एक्स्ट्रा राहिलेलं कापड आहे ते कट करायचं आहे. तर या ब्लाऊजला लावण्यासाठी सिंपल असं लटकन तयार करून घेणार आहे आणि जी आपण गोल्डन कलरची जी नॉट लावतो ती नॉट लावणार आहे. तर बघू शकता कटिंग करून झाल्यावरती इथे मी सिंपल असं लटकन तयार करून घेतलेलं आहे. तर खाली कमरे साईडने टकची शिलाई करण्यासाठी हे कापड बरोबर मधोमध फोल्ड करायचं आहे आणि त्यावरती अर्ध्या इंचाचं मार्जिन सोडून वरती 3.5 इंचाला मार्किंग करायचे आहे आणि त्यावरती डबल शिलाई करून घ्यायची आहे. तर सेम याच पद्धतीने दुसऱ्या साईडला देखील शिलाई करून घ्यायची आहे. तर बघू शकता इथे मी फायनली सिंपल लटकन तयार करून घेतलेलं आहे. तर शोल्डरपासून 2.5 इंचाला मार्किंग करायचे आहे दोन्ही साईडला आणि मार्किंग केलेले आहे त्यावरतीच ही नॉट ठेवायची आहे आणि पुढे मागे करत मशीनवरती शिलाई करून घ्यायची आहे. तर फायनली ही ब्लाऊजची डिझाईन तयार झालेली आहे. सो तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, आजची ही डिझाईन कशी वाटली हे कमेंट करून नक्कीच कळवा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर तयार झाल्यावरती ब्लाऊजचा लुक बघू शकता की तो सुंदरसा तयार झालेला आहे आणि हे पोटली बटन बघू शकता बरोबर एकसारखे जोडले गेलेले आहेत आणि पाठीमागच्या साईडने सुद्धा बघू शकता बरोबर एकसारखे, म्हणजेच अजिबात कुठलाही कपडा दिसत नाही, आतल्या साईडने लॉक झालेला आहे. सो तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला, आपल्याची ब्लाऊजची डिझाईन कशी वाटली कमेंट करून नक्कीच कळवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि असे छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आपला आजचा हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much.